राऊत आणि निष्ठेचा संबंध नाही, संजय शिरसाट यांची टीका. राज ठाकरे निवृत्तीनाथांच्या मंदिरात चिमुकल्या वारकऱ्यांनी राज यांचं केलं स्वागत. पराभवानंतर विखेंची मतदान यंत्र पडताळणीची मागणी. अहो विखे, पराभव मान्य करा, लंकेंचा सुजय विखेंना खोचक टोला. तलवार हिमतीच्या वार्ता करणारे उद्धव घाबरट, निलेश राणे यांचा टोला. राऊत मोदींबद्दल बोलून चुकले, राऊत गांजा घेऊन बोलतात, भाजपाने राऊत उद्धव यांना सुनावलं. उद्धवना हिरव्या मतांचं कौतुक, भगव्याची ॲलर्जी. राज ठाकरेंवर उद्धव बोलले, मनसेने सुनावले.